सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्त सहकारातून समृद्धीकडे या संकल्पनेतून त्यांचे कार्य घराघरात पोहोचावे या उद्देशानं चिंचोली येथील सिंधू छाया कॅम्पसच्या वतीनं सुमारे 1000 विद्यार्थ्यांच्या सहभागातून सिन्नर शहरात एक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत पद्मश्रींचा जीवन प्रवास शेतकरी चळवळ स्ट्रीट प्लेच्या माध्यमातून जनतेसमोर ठेवण्याचा अनोखा व उत्कृष्ट प्रयत्न करण्यात आला. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या स्मरणार्थ 30 ऑगस्ट हा दिवस शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. याबाबत शासनानं एक GR जारी केला आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या कार्याचं स्मरण व्हावं आणि राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा म्हणून 30 ऑगस्ट 2023 या नारळी पौर्णिमेच्या दिवशी त्यांचा जन्मदिवस शेतकरी दिन म्हणून साजरा करण्यास मान्यता देण्यात आली. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील हे सहकार क्षेत्रातील एक मोठं नाव होतं. सहकारातील तज्ज्ञ म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील हे साखर कारखानदारीचे आद्य प्रवर्तक होते. इंग्रज सरकारनं आणलेल्या तुकडेबंद आणि तुकडेजोड विधेयकामुळे सावकारांच्या घशात जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी हजारो शेतकऱ्यांपुढे भाषण देऊन त्यांच्या प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली. विखे पाटलांनी प्रवरानगरचा साखर कारखाना हा आशिया खंडातील सहकारी तत्वावर चालणारा अग्रगण्य कारखाना म्हणून ओळखला गेला. विखे पाटील यांनी सहकार, कृषी, औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल 1961 मध्ये भारत सरकारनं त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देऊन सन्मान केला होता. समाजातील शेवटच्या स्तरावरील मुलांपर्यंत शिक्षण पोहोचावे यासाठी त्यांनी कार्य केलं. अहमदनगर जिल्ह्यात रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमिक शाळा व महाविद्यालय यांची स्थापना त्यांनी पुढाकार घेऊन केली. तसेच त्यांनी या शाळांना आर्थिक सहकार्यही केलं. शैक्षणिक कार्यात त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांना यथाशक्ती साथ दिली. शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी सहकारातून समृद्धीकडे या संकल्पनेवर आधारित पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचे कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सिंधू छाया कॅम्पस चिंचोली सिन्नर तर्फे रॅली आयोजित केली गेली. या रॅलीमध्ये Pravara SVIT engineering college, Pravara महिला फार्मसी कॉलेज, प्रवरा D आणि B pharmacy college, Pravara nursing college, CBSE स्कूलसह सिंधुताई विखे पाटील हॉस्पिटलचे कर्मचारी आणि 1000 पेक्षा जास्त विद्यार्थी, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. या रॅलीचे उद्घाटन उद्योगपती पुंजाभाऊ सांगळेंसह प्राचार्य doctor GB Shinde, doctor CJ Bhangale, doctor VD Tambe, doctor BL Ghule, doctor Sunita Bari यांनी VN Naik महाविद्यालयाच्या प्रांगणात करून पद्मश्रीचा जीवन प्रवास, सहकार चळवळीचा परिचय, प्राध्यापक डॉक्टर पोपट आव्हाड यांनी करून दिला. तहसील कार्यालयापर्यंत मोठ्या उत्साहाने लेझिम ढोलताशेसह वाजत गाजत नेण्यात आली. या रॅलीत सगळ्यांना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या कार्यातून प्रेरित करण्यासाठी विद्यार्थ्यांनी पद्मश्रींचा जीवन प्रवास, पद्मश्रींचा शेतकरी चळवळीचा स्ट्रीट प्लेच्या माध्यमातून लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच पद्मश्रींची जीवनगाथा, पद्मश्रींचे शेतकऱ्यांसाठीची चळवळ अशा प्रकारचे वेगवेगळे पथनाट्य या रॅलीत सादर करण्यात आले. या रॅलीच्या समारोप प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सब रजिस्टर कडलक साहेब उपस्थित होते. उपस्थित पाहुण्यांचे आभार प्रदर्शन प्राध्यापक VD Kunde यांनी केले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचं सहकारातील योगदान आणि इतर क्षेत्रातील फार मोठं योगदान आज या जगाला माहीत आहे, जगासमोर आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून आपल्या सिन्नरवासियांना, सिन्नर तालुक्यातील जनतेला आणि सर्व या ठिकाणी युवा पिढीला पद्मश्रींचं हे कार्य माहीत होण्यासाठी आज ही एक भव्य अशी रॅली आपल्या प्रवरा सिंधू छाया कॅम्पस नाशिक यांच्या वतीने आयोजित केलेली आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद या ठिकाणी या रॅलीमध्ये आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी नोंदविलेला आहे. लेझिम पथक असतील, ढोल पथक असतील, ताशा असेल, झांज असेल, यामार्फत त्यांनी या रॅलीमध्ये अतिशय आनंद भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी या सर्व विद्यार्थ्यांचं मोलाचं असं योगदान या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे. आमच्या संस्थेचे सन्माननीय चेअरमन, राज्याचे महसूल तथा पशुसंवर्धन मंत्री माननीय डॉक्टर नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुस्मिता विखे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ही आयोजित करण्यात आलेली रॅली आज यशस्वीपणे या ठिकाणी आपल्या तहसील विविध तहसीलच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की पद्मश्रींचं हे कार्य ज्यांनी आपल्या या 80 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, जीवनकालामध्ये या जगासमोर एक मोठं असं आदर्शवत कार्य जे काही औद्योगिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा आरोग्य क्षेत्रामध्ये असेल, अशी भरीव अशी कामगिरी आज आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि या कामगिरीच्या जोरावरच आज हा देश प्रगत होताना आपण पाहतो आहे. पद्मश्रींचं हे कार्य, या वाखाणण्याजोग्या कार्याची दखल भारत सरकारने वेळोवेळी घेतलेली आहे आणि त्यांना पद्मश्री या सर्वोच्च चौथ्या नागरिक पुरस्काराने सन्मानित 1961 साली केलं गेलं आहे. मी या सर्व तमाम जनतेला या निमित्ताने आवाहन करेल की पद्मश्रींचे कार्य आपल्यासमोर डोळ्यासमोर असलेलं आदर्शवत असं कार्य आहे आणि या कार्यावरती एक पाऊलवाट त्यांनी आपल्यासमोर निर्माण केली आहे. त्या कार्यावरती, त्या पाऊलवाटेवरती आपण पुढे जाऊन हे कार्य अतिशय जोमाने पुढे न्यावायचं आहे. यासाठी मी सर्व या तरुण पिढीला शुभेच्छा देतो आणि पद्मश्रींच्या या स्मृतीस या निमित्ताने मी अभिवादन करतो. धन्यवाद.
ठिकाणी सिंधुछाया कॅम्पस नाशिकच्या वतीने सहकारातून समृद्धीकडे याकरता डॉक्टर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचे जयंतीनिमित्त एक कार्यक्रम या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलं. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिला. कॅम्पसमधील बरेच सर्व विद्यार्थी तसेच सिन्नर भागातील बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले. आत्ताच नुकताच 29 ऑगस्टला शेतकरी दिन हा साजरा झाला. त्या कन्सेप्टमध्ये या ठिकाणी आपण सहकारातून समृद्धीकडे, सहकारातून समृद्धीकडे जाताना आपण कशा प्रकारे सहकारावर विकास करू शकतो आणि शेतकरी बांधव एकत्र आणू शकतो आणि सहकारातून कसं आपण या ठिकाणी उद्योग समूह डेव्हलप करू शकतो, हे पद्मश्रींनी दिलेलं उत्तम उदाहरण या ठिकाणी साकारण्याकरता आपण एकत्र आलेलो आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी हे सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या कार्याचा आढावा व यांच्या कार्याची माहिती पुढच्या पिढ्यांपर्यंत जावी यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर महाविद्यालय सिंधू छाया कॅम्पस, चिंचोली सिन्नर, जिल्हा नाशिक येथील सुमारे 2000पेक्षा जास्त विद्यार्थी व 400पेक्षा जास्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, तसेच सिन्नर आणि परिसरातील ग्रामस्थ, विविध महाविद्यालयांचे कर्मचारी, सिन्नरचे पदाधिकारी, अधिकारी या सर्वांचे अतिशय मोलाचे सहकार्य या रॅलीसाठी लाभले. आणि मला वाटतं खऱ्या अर्थाने सहकारातून समृद्धीकडे हा जो उद्दिष्ट या रॅलीचा होता तर तो पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचला जाईल. आणि मला या निमित्ताने मला सर्वांना आवाहन करावंसं वाटतं की पद्मश्रींच्या जीवनकार्यावरती आणि त्यांच्या संघर्षावरती लढत नावाची जी कादंबरी आहे तर ती कादंबरी सर्वांनी आवर्जून वाचावी, जेणेकरून पद्मश्रींच्या कार्याबद्दल सखोल माहिती आपल्याला मिळवता येईल. तर मी महाविद्यालयाच्या वतीने व संस्थेच्या वतीने समस्त ग्रामस्थ, विद्यार्थी, अधिकारी, पदाधिकारी व या रॅलीसाठी ज्यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत केली त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
सिंधू छाया कॅम्पस यांच्या वतीने आज जी रॅली आयोजित केलेली आहे ही पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जीवन प्रवास, त्यांच्या जीवनाचा संघर्ष आणि सहकार्याविषयीची तळमळ या गोष्टी सर्वांना दाखवण्यासाठी आणि त्याच्यातनं सगळ्यांनी प्रेरणा घेण्यासाठी घेण्यात आली होती. आणि या रॅलीचे आयोजन नियोजन ज्यांनी केले ते मार्गदर्शक सुस्मिता ऑनरेबल सौ सुस्मिता विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली संपन्न झालेली आहे. या रॅलीमध्ये सहभागी सगळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकवर्ग आणि विद्यार्थी वर्ग यांनी या रॅलीमध्ये हिरिरीने भाग घेतला व या रॅलीची सक्सेसफुली संपन्न झाली आहे. डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी आपल्या आयुष्यामध्ये सहकार्याची भावना ही सगळ्यांमध्ये रोवली. शेतकऱ्यांची तळमळ लक्षात घेता त्यांनी शेतकऱ्यांसाठी विशेष योगदान दिले आणि ही रॅली संपन्न झाली.
नमस्कार, माझं नाव सुयश धाकराव. मी TY B Pharm Vikhe Patil कॉलेजमध्ये शिकत आहे. विखे पाटील, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांची भूमिका मला साकारण्यास मिळाली आज, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो. आमचे प्रिन्सिपल सर, सय्यद प्रिन्सिपल सर, सगळ्या कॉलेजचे प्रिन्सिपल सर, टीचर्स आणि ज्यांनी माझ्यात बघितलं की पद्मश्रींची भूमिका हा चांगली निभावू शकतो आणि त्याबद्दल मला त्यांची भूमिका साकारण्यास योगदान दिले, त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
सर्वांना नमस्कार. सिंधू छाया कॅम्पस आयोजित डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जीवनावर, जीवन प्रवास, त्यांचा स्ट्रगल, त्यांची अचिव्हमेंट आणि जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारत कृषीप्रधान देश आहे, शेतकरी आपल्या देशाचा कणा आहे आणि ह्या शेतकऱ्यांसाठी जो सहकार चळवळ उभी केलेली होती डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी, त्याच्यामधून प्रेरणा मिळणे आजच्या विद्यार्थी असेल, तरुण वर्ग असेल, जो खचून गेलेला आहे, जी युवा पिढी चुकीच्या मार्गाकडे जात आहे, तर आज त्यांच्यासाठी एक आदर्श उभा करण्याची गरज खरंच आहे. आणि आमच्या संस्थेने या बाबतीत पुढाकार घेऊन आमच्या विद्यार्थ्यांमध्ये युनिटी कशी तयार होईल, त्यांना कमी वेळेमधून जास्तीत जास्त, कमीत कमी साधनांमधून जास्तीत जास्त अचिव्हमेंट कशी करता येईल आणि विठ्ठलराव विखे पाटील यांची, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांची प्रेरणा कशी मिळेल यासाठी सगळ्या प्रिन्सिपल्स, प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, आमच्या संस्थेशी जोडला गेलेला प्रत्येक व्यक्ती ह्या रॅलीसाठी राबलेली आहे. आणि मला वाटतं हेच सगळ्यात मोठं अचिव्हमेंट आज या रॅलीच्या निमित्ताने मला सांगता येईल की संस्थेचा इतिहास आणि संस्थेच्या पाठीमागे ज्यांनी काबाड कष्ट घेतलेले आहे त्या व्यक्तीचा आदर्श मिळावा हे आमच्या रॅलीचं आजचं ध्येय होतं. ते मला असं वाटतं की साध्य झालेलं आहे.
आशिया खंडामध्ये सहकाराची मुहूर्तमेढ रोवणारे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचा जन्मदिवस हा महाराष्ट्र शासन दरवर्षी शेतकरी दिन म्हणून साजरा करत असतं आणि या त्यांच्या या जयंतीनिमित्त आपण यावर्षी सहकारातून समृद्धीकडून सहकारातून समृद्धीकडे, मी काय म्हणतो, ओके चालू आहे ना, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जी काही संकल्पना आहे सहकारातून समृद्धीकडे, या संकल्पनेनुसार प्रवरा सिंधू छाया कॅम्पस चिंचोली यांच्यामार्फत यावर्षी प्रामुख्याने त्यांचे जे काही विचार आहे हे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार ही एक संकल्पना आहे आणि या संकल्पनेतून आपण खूप काही प्रगती करू शकतो. मग ती प्रगती आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, सहकार क्षेत्रामध्ये असेल, उद्योग क्षेत्रामध्ये असेल, तर त्यांच्या या संकल्पनेचा आजही मोठ्या प्रमाणात उपयोग होऊ शकतो. हे समाजामध्ये रुजवण्यासाठीच आज सिंधू छाया कॅम्पस सिन्नरच्या वतीने या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीमध्ये प्रामुख्याने आमच्या महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी सहभागी झाले. या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे मॉडेल्स तयार केले आणि या मॉडेल्सच्या सहाय्याने लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या रॅलीमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पण भरपूर मोठ्या प्रमाणावर समावेश झाला. त्याचप्रमाणे ही रॅली सिन्नरमध्ये आडवा फाटा VN Naik कॉलेजच्या ग्राउंडपासून तर तहसील कार्यालय सिन्नर येथे येऊन या रॅलीचा समारोप होत आहे. आणि या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी अनेक जनजागृतीचे कार्यक्रम केले, अनेक पथनाट्य पण सादर केले, तसेच अनेक विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तपणे भाग घेऊन या रॅलीची शोभा वाढवली. त्याचप्रमाणे सहकारातून समृद्धीकडे ही पद्मश्रींची जी काही संकल्पना आहे, ही संकल्पना अजून पुढे नेण्याचे काम आमच्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या CEO आदरणीय सुष्मिता विखे पाटील मॅडम या त्यांचं कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचप्रमाणे संस्थेच्या अध्यक्ष असतील नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे सुजातादा विखे पाटील असतील, हे सर्व लोक पद्मश्रींचे जे काही कार्य आहे हे पुढे नेण्याचं काम आजही अविरतपणे करताय. तर या रॅलीच्या उद्देशाने मी आपल्याला सांगू इच्छितो की पद्मश्रींनी जी काही सहकारातून समृद्धीकडे जी काही संकल्पना मांडली, ही संकल्पना आजही तितक्याच प्रभावीपणे उपयोग होऊ शकतो. म्हणून आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण याचा अवलंब केला पाहिजे.
आशिया खंडातील पहिला साखर कारखाना सुरू करणारे, सहकार्यातले मुहूर्त लावणारे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी आशिया खंडात पहिला साखर कारखाना उभा केला आणि याच्यात आशिया खंडातून साखर कारखाना उभा केल्यानंतर प्रवरानगर येथे सहकार्यातून समृद्धीकडे ही त्यांची थीम होती आणि त्यांनी सहकारमधूनच कारखाना उभा केला. हेच वटवृक्ष सर्व समाजामध्ये तसेच आमच्या प्रवरानगर येथील सर्व कॉलेजेसमध्ये तसेच सिन्नर येथील प्रवरा सिंधू छाया कॅम्पस इथे सुद्धा ही थीम वापरून जे विद्यार्थ्यांमध्ये सहकार ही एकजूट काय असते हे दाखवण्याकरता प्रयत्न केले. याच्यामधनं जे मुलांनी छान छान कारखाना असो, कारखान्यावरून नंतर एज्युकेशन असो, हॉस्पिटल असो, असे मॉडेल बनवले. ह्या सहकाराकरता एक रॅली तयार करण्यात आली. ह्या रॅलीकरता ढोल, ताशे, लेझिम हे विविध प्रकारचे उपकरणं वापरून मुलांनी व्यवस्थित 2 दिवसात पूर्ण तयारी करून सिन्नर येथे रॅली काढली ना काही गाल बोर्ड लागतं, इतकी छान रॅली काढली की सगळ्या विद्यार्थ्यांनी त्या रॅलीत सहभाग घेतला आणि बस याच्यातनं सगळ्यांना समजलं की सहकार हा काय असतो आणि सहकार्याकडून समृद्धीकडे काय असतो. ह्याच्याकरता सर्व नियोजन करण्याकरता आम्हाला डायरेक्शनमुळे आमच्या डॉक्टर सुष्मिता विखे पाटील यांनी आम्हाला कंटिन्युअसली डायरेक्शन दिल्यामुळे आम्ही सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी सर्वांनी छान प्रकारचे नियोजन करून ही रॅली संकल्पना.